छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची मोखडातील कारेगाव शासकीय आश्रमशाळेतील नववी रुद्राक्ष पाघे की आदिवासी विद्यार्थ्याला शिक्षकाने मारहाण केल्याची घटना घडली आहे जेवणासाठी झुंबड केल्याच्या क्षुल्लक कारणावरून ललित अहिरे माध्यमातून ही घटना आहे त्यामुळे आदिवासी समाजातील विविध संघटनांतील पदाधिकारी संतप्त झाले त्यांनी संबंधित मारकुट्या शिक्षकावर कारवाईची मागणी केली आहे आदिवासी विकास प्रकल्प कार्यालया अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या मोखळातील कार्यगाव येथील शासकीय आश्रमशाळेत रुद्राक्ष पाहली आणि अव्वीच्या वर्गात शिक्षण घेत आहे शुक्रवारी बारा जानेवारीला दुपारच्या जेवणाच्या वेळी आसन शाळेतील विद्यार्थी यांनी एकच झुंबड केली त्यावेळी विद्यार्थ्यांना शिस्त न लावता येतील शिक्षक ललित एल अहिरे आणि तुझा हातात दोन लाडू कसे असेल विचारात रुद्राक्षरा काठीने किडम मारहाण केली त्यामुळे तो जमिनीवर कोसळ आणि प्रचंड घाबरला या घटनेची तीव्र पळसात सोशल मीडियावर उमटले हे दोन दिवसांपासून विद्यार्थ्यांना मारहाण आणि त्याच्या अंगावर उमटलेल्या व्रणाचे फोटो सर्वत्र प्रसारित होत आहे त्यामुळे आदिवासी संघटना आक्रमक झाल्या त्यांनी संबंधित मारगुट्या शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी केली त्यानंतर आश्रम शाळेतील बाहेर गेले अधीक्षक दुर्वे हे शाळेत परत आले तेव्हा त्यांनी या विद्यार्थ्याला रुग्णालयात नेलं असून त्याच्यावर उपचार करण्यात आले दरम्यान या आश्रम शाळेत कुणाचा कुणाशी पायपोस नसून सर्व स्वैर कारभार सुरू आहे गरीब आदिवासी विद्यार्थी असल्यामुळे त्याच्या अयोज्यांवर शिक्षकाविरोधात तक्रार करू नये यासाठी दबाव टाकला गेल्याची मोठी चर्चा सुरू आहे तसेच याबाबत कारेगाव आश्रमशाळेचे मुख्याध्यापक विवेक घरटे यांच्याशी संपर्क साधून चौकशी केली असता त्यांनी या घटनेला दुजोरा दिलाय तसेच शिक्षक एल एल अहिरे यांना या मारहाणीबाबत कडक शब्दात समज दिली असून त्यांनी रुद्राक्षाच्या पालकांची माफी मागितली असून पुन्हा असे कृत्य करणार असल्याचं सांगितल्याची माहिती घरटे यांनी दिली आहे रुद्राक्ष पाठी या आदिवासी विद्यार्थ्याला ललित अहिरे या शिक्षकानं काठीनं मारहाण केल्यामुळे छाती आणि पाठीवर पूरण उमटले आहे त्या दिवशी एस्टिवलमध्ये दररोज मी थांबतो जीवनावर ॲज अधीक्षक म्हणून त्या दिवशी एक मुलगी नमिता दिनेश कडू ती आजारी होती आणि तिला मी वाखाड घुरपडे घोरपडे डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो म्हणून माझ्या ठिकाण ते ललित सर म्हणून जेवणावर थांबले होते आता मला प्राथमिक माहिती मिळाली मला प्रत्यक्ष माहिती नाही पण त्यांनी सांगितलं आणि इतर मुलांनी पण सांगितलं आणि कर्मचाऱ्यांनी पण सांगितलं की त्या मुलाला मारहाण झाली त्यांनी मारलं आणि मारण्यामागचं एकच कारण होतं की त्यांनी जेवण म्हणजे एका ताटात चार पाच जणांचं जा। म्हणजे ते जे आपल्याला मुंडेगाववरून जे जेवण येतं त्या जेवणाच्या डब्यांच्या झाकणामध्ये त्यांनी जेवण घेतलं होतं तर त्या सरांनी ते, ते जेवण का बरं तुम्ही तीन तीन चार चार जणांचं घेतलं म्हणून कदाचित मारलं असेल आता प्रत्यक्ष मला पण माहिती नाही कारण मी त्या दिवशी नव्हतोच तर ही गंभीर बाब आहे नाही मारायला पाहिजे होत तरी झाली त्यांच्याकडनं चुकी एक वेळा जरी झाली तरी एक वेळा माफ करून जी काही चुकी झाली पुन्हा त्यांना आम्ही संमत देऊ ॲज अ मुख्याध्यापक म्हणून मीस आज तर मीच आहे सरपण येतील त्यांना पण सांगतो याच्यानंतर अशी चूक होणार नाही ही मी तुम्हाला ग्वाही देतो आणि जी काही त्यांच्याकडून संबंधित शिक्षकांकडून चुकी झाली त्याबद्दल माफी मागतो महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सौरभ कांबळे